तीन मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ केला शिवदादा. इथं वॉच टाइम होता होता नाकी नऊ आले मला तर, आणि तीन मिनिटाचं करतं या शॉर्ट व्हिडिओ. अजय दादा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. केवल दादा आउट ऑफ इंडिया. अरे अरे अरे, ठीक आहे. जेवणाचे खूप हाल होतात आउट ऑफ इंडिया असेल तर. शिवा दादा हम ऑन है अभी, ऑन है तो बात करो. जय ताई का हो बिहारी भैया, कौन है बिहारी? <laughs> अजित दादा जय श्रीराम. अजित दादा, शिवदादा आले, जयाताई आले, केवल दादा आहे, त्यांना काय नमस्कार नाहीत घालणार काय तुम्ही? अजित दादा जय श्रीराम. शिवदादा बोलो बोलो भाभी हे हम. <laughs> ते काय म्हणलं तीन मिनिटाचं केलंय युट्यूबनी, अवघड आहे शिवदादा. केवल दादा जेवण झालं नाही इकडे, जेवण चांगलं नाही इकडे. हो मला पण माहित आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर नाही पण आपलं तरी राज्य सोडून गेलं ना लय हाल होतात. ते बटाटा आणि फिटाटा ते तसलं तसल्या रोट्या काय काय खावं लागतं. राणीताई मी पण आले, या ना राणीताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा राणीताई. नमस्कार, कशा आहेत तुम्ही, झालं का जेवण? उषाताई विशाखाताई नमस्कार. नमस्कार उषाताई, कशा आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती उषाताई तुमचं. पाहिले का व्हिडिओ उषाताई? मी तुमचे पाहिले. अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. उषाताई कशा आहात? मी बरे उषाताई, तुम्ही कशा आहात? झालं का जेवण स्वयंपाक? शिवादादा उषाताई जयशंकर. उषाताई मी आले आले, या या या. <laughs> उषाताई शिवादादा नमस्कार. हो जयशंकर. केवल दादा सगळ्यांना एकदमच नमस्कार. राणीताई छान आहे मी. अच्छा अच्छा, झालं का जेवण राणीताई? अजित दादा मला आज नमस्कार घालायचा नाहीये. काय होतंय नमस्कार घातला म्हणून वाकाय लागतंय काय लय? उषाताई मी मस्त आहे ताई. ओके, झालं का जेवण उषाताई? अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. शिवा दादा नवीन बाया लय आल्या आहेत यूट्यूब चॅनलला, म्हणून नवीन बायकांचे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये जातात. हो का? पण ते जुनांचे पण जायला लागले तुमचे, तुम्हाला नाही आलं का? आ नवीन बायका आले असले तरी तुमचे नाहीत का जात, तुम्ही जुने असून? अजित दादा जय श्रीराम, जय श्रीराम. तात्या भाऊ दादांनी नऊ नंबर लाईक केलेला आहे, धन्यवाद तात्या भाऊ दादा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तात्या भाऊ दादा तुमचं. वहिनी साहेब कशा आहात? तात्या भाऊ दादा नवीन लेडीज आले आहे बर का, सावध. कोण लेडीज आल्यात नवीन? तात्या भाऊ दादा कोण नवीन लेडीज आले आहेत? शुभांगी ताई नमस्कार. हो त्यांनी हो का यांनी आठवण काढली शुभांगी ताई तुमची, शिवादादांनी लय आठवण काढली तुमची. उषाताई शिवादादा काय झालं?
नवीन बाया आल्यात म्हणून युट्यूबने नवीन नियम काढलाय. म्हणजे जुन्या बायांनी युट्यूब सोडून जावं, माझे नव्या उड्या मारतील. शिवदादा आमची नाही जात. अरे अरे देवा देवा, आमचं माझं पण नव्हतं जात, माझं कालपासून जायला लागले. तेव्हा भाग्यश्री ताई म्हणते माझा आठवडा झालं जात होतं. अजय दादा आमच्याकडे अडचण आहे नमस्कार करायला. बर बर जेवताय तुम्ही ना त्याच्यामुळे. उषाताई तात्या भाऊ दादा नमस्कार, शुभ दुपार. केवल दादा राणीताई नमस्ते. अजित दादा जय श्रीराम. शुभांगीताई म्हणतात काय म्हणताय शिवाय दादा काय म्हणतात काय माहिती. बोला आता आले शुभांगीताई. त्यांना असं वाटतं की तुम्ही विशाखाताईंकडे आलाय म्हणून. या ना शुभांगीताई, उद्या आठ मार्च आहे, येता का? येऊ सगळेजण आपण एकत्र. अजित दादा जय श्रीराम. शिवदादा उषाताई ही विशाखा बोलते, तीन मिनिटमध्ये व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये जात आहे. हा जातच आहे माझा आणि दाखवले जात असल्यावर. उषाताई तुमचे नाहीत का जात व्हिडिओ? शिवदादा शुभांगीताई नमस्कार. अजितदादा जय श्रीराम. उषाताई हसतात ते. हा ना, तुमचे नाही जात का उषाताई? तात्या भाऊ दादा एक बाई मला बोलली काल, म्हटली तुम्ही काय करता? मी म्हटलं शेती करतो. ती म्हणाली शेती करू नका माझ्याकडे या. मी घाबरलो. <laughs> कोण होता, नाव काय होतं तात्या भाऊ दादा? आ पाणी चल. उषाताई मला नाही येत ऑप्शन. अरे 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 देवा देवा, मलाच कसं आलंय मग ऑप्शन? हा कस काय म्हणजे ते बरोबर बोलले आता शिवदादा.